मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी सध्या समोर येते थेट रायगड जिल्ह्यातून. महाडमध्ये भरत गोगावलेंच्या गुंडांची शिवसैनिकांनी उतरवली मस्ती. व्हिडिओ झालाय प्रचंड व्हायरल. शिवसेना प्रमुखांचा अवमान करणाऱ्या भरत गोगावलेंचा धिक्कार करत शिवसैनिकांनी दिलाय चांगलाच तोप. पोलिसांना हाताशी धरून हुल्लडबाजीचा प्रयत्न करणाऱ्या शिंदेगटाला जशास तसे उत्तर. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया अपडेट काय येते. शिंदेगटाचे महाडचे आमदार भरत गोगावले यांच्या गुंडांची आज बहादर शिवसैनिकांनी मस्ती उतरवली. प्रसिद्धी माध्यमांशी पोपटपंची करताना गोगावले यांनी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अवमान केला होता. याविरोधात शेठचा महाडमधील शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरत कडकडीत निषेध केला. त्यामुळे तीळ पापड झालेल्या शिंदेंच्या गावगुंडांच्या या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना हाताशी धरून छत्रपती शिवाजी महाराज चौकात हुल्लडबाजी करत शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र शिवसैनिकांनी जशास तसा जबाब देत चिंदी चोरांची अक्षरशः भागमभाग झाली, अशी सध्या प्रतिक्रिया त्या भागातून सध्या शिवसेनेचे कार्यकर्ते करत आहेत. मित्रांनो, यावरून सध्या शिवसैनिक आणि शिंदेगटाचे कार्यकर्ते या दोघांमध्ये सध्या चांगली जुंपल्याचं पाहायला मिळाले. व्हिडिओमध्ये आपण पाहत आहे की बराच काळ या ठिकाणी वातावरण अतिशय दूषित होते. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? या दोन्ही गटामध्ये झालेली भांडणं आणि गोगावलेंनी शिवसेना प्रमुखांचा केला अपमान आपणास योग्य वाटतो का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.